तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या एक भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाड्या शर्यत संघटना शिवसेना पहिले अधिवेशन श्रीनाथ केसरी मैदान उद्या मित्रांनो पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स हे आज काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे लॉट्स नक्की किती वाजायला व कोणत्या चॅनलवर लाईव्ह असणार आहे, तर मित्रांनो याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच या मैदानाचे सर्व अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या मैदानाचे तीन फेऱ्याचे लाईव्ह लॉट्स हे आज दिनांक 8/11/2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे लॉट्स नक्की कोणत्या चॅनलवर दिसणार आहे? तर मित्रांनो, चंद्रहार पाटील यांच्या यूट्यूब, फेसबुक तसेच मित्रांनो इंस्टाग्राम अकाउंटवर हे लॉट्स आपल्याला लाईव्ह काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे मित्रांनो चंद्रहार पाटील. मित्रांनो, चंद्रहार यूट्यूब चॅनलवर आपल्याला हे लाईव्ह लॉट्स लाईव्ह काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.